नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होत आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगफुटीसारखा पाऊस होत आहे. 16 जुलै राज्यात अनेक ठिकाणी ढगफुटीसारखा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर सकाळी, दुपारी व रात्री कसं राहील राज्यात पावसाचं वातावरण, कोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात कशा प्रकारे पडेल पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जालना, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला जोरदार अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगफुटीसारखा पाऊस अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर माजलगाव, बीड, परळी, केज या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. परभणी, जिंतूर या ठिकाणी सुद्धा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पेठ, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर करमाळा, जामखेड, अहमदनगर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 16 जुलै रोजी सकाळी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण बघू शकतो नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, जुन्नर, मुंबई या भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर कल्याण डोंबिवली, वाडा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सकाळी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सकाळी सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. राजापूरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, सकाळी आपल्याला चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगावमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडताना बघायला मिळणार आहे. तर साक्री, धुळे या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस सकाळी सुद्धा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया दुपारी कोणकोणत्या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुपारनंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण या ठिकाणी जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर माजलगाव, बीडमध्ये आपल्याला ढगफुटीसारखा अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार रेड अलर्ट बघायला मिळतोय. केज, परळी, परभणी या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर बार्शी, तुळजापूर, पेठ, करमाळा, इंदापूर, दौंड, जेजुरी, पुणे या भागात आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. पंढरपूर, सोलापूर, जत, वडूज, विटा, कराड या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर चिपळूण, रत्नागिरी, गोरेगाव या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. तर मुंबई, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी सुद्धा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळतोय. इगतपुरीच्या काही भागात रेड अलर्ट राहील व मुसळधार ते अतिमुसळधार ढगफुटी सारखा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आपण बघू शकतो अकोट, अमरावती, आर्वी या ठिकाणी सुद्धा काही भागात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर यवतमाळ, वर्धा, वणी, चंद्रपूर, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात सुद्धा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया रात्री कोणकोणत्या भागात 16 जुलै रोजी पावसाचं वातावरण राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, 16 जुलैला रात्री सुद्धा आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, पैठण या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीसारखा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. तर जळगाव, पारोळा, शिरपूर, धुळे या भागात पुन्हा एकदा ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण डोंबिवली, पालघर, मुंबई या भागात सुद्धा अतिवृष्टीसारखा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर रत्नागिरी, चिपळूण, राजापूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर राज्यात इतर ठिकाणी रात्री आपल्याला काही ठिकाणी ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलक्या सरी आपल्याला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मराठवाड्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस, ढगफुटीसारखा पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर मुंबई, इगतपुरी या भागात सुद्धा ढगफुटीसारखा मुसळधार पाऊस आपल्याला 16 जुलै रोजी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.